गेल्या दहा दिवसापासून जनतेला वारेवर सोडून जे मलिंदा खाणारी जी खाते आहेत त्याला प्राप्त करण्यासाठी जी संगीत खुर्ची चाललेली होती तो महाराष्ट्र नव्हे तर देश बघत होता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा अजून कापूस खरेदी झालेला नाही सोयाबीन खरेदी झालेला नाही धान खरेदीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज वापस करायचं आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या बेरोजगारांच्या जखम्यावर मीठ चोळ्याचं सा पाप सातत्यानं या ठिकाणी होते आपण पाहिलं की कंत्राटी भरती करणार नाही अशा पद्धतीच घोषणा फडणवीसांनीच सहा सा, महिन्याच्या पहिले केलेली होती आज पुन्हा तो जे आर आला आणि सांगितलं की कंत्राटी भरती आम्ही शिक्षकांची सुरू करतोय म्हणजे अखरी तरुणांच्या जखमेवर मीठ जोडण्याचं पाप हे सरकार करत आहे हे सरकार जनतेच नाही ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जनतेमध्येच आक्रोश आहे आम्ही दिलेलं मतदान हे यांना कसं केलं हा जो आक्रोश आहे आणि त्याला मार्कणवाडी हाच त्याच्यातला एक मोठा पुरावा भारताची सीतारम परीक्षा होते तीच परीक्षा मार्केटवाडीने आपल्याला या राज्यामध्ये दाखवून दिलेली आहे त्यामुळे यांना जनतेची काळजी नाही यांना मलिंदेचे खाते कसे मिळतील आणि यांच्या सगळ्या थाडबाड कसा कायम राहील याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतोय आणि त्याच्यामुळे आज तर एक नवीनच झालं की अजूनही राज्यपालाकडे बहुमताचा आकडा घेऊन हे पोहोचले नाही आणि इकडे राज्याच्या मुख्य सचिवांनी पत्रिका पण तयार करून टाकली शपथविधीची मुख्यमंत्र्याचं नाव पण लिहून टाकलं खऱ्या अर्थानं प्रथा अशी आहे राज्यपालाकडे हे नाव जातात आणि राज्यपाल जो कोणी नेता असतो त्या बहुमताचा त्यांचं नाव मुख्यमंत्र्यांच्या छप्तीचं चा, आणि मग तिथून प्रोग्राम सुरू होत पण अजूनपर्यंत राज्यपालाकडे न जाता मुख्य सचिवाकडेच संविधानिक व्यवस्थाचे सुद्धा तीन तिरे तेरा वाजवण्याचं पाप हे लोक करतात आहे आणि मग सत्तेचा माज हा लोकांच्या मत न मिळता आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यापदी वागतात आहेत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे काळी नोंद या राज्यामध्ये होईल अशा पद्धतीचे चित्र आज महाराष्ट्रात काय सांगाल एकनाथ शिंदे येथील आमदार जे आहेत दोषी टीका करतात ते बोलले की दिल्लीची सेना खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे होत आहे एकीकडे जर बघितलं असेल तर एकनाथ शिंदे सुद्धा दिल्ली वारी करून आले अमित शहा मोदींना भेटले मात्र ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री सुद्धा बनू शकले नाही आपण कसं बघतोय या शरीर त्यांना शिंदेना आणि अजित पवार दादांना मी सांगतोय भाजप आता कळेल त्यांना भविष्य सुरू झालेली आहे त्यांना त्यामुळे या एकमेकांमध्ये भांडण्यापेक्षा भाजप ज्या पद्धतीनं लोकशाही व्यवस्था संपवायला निघालेली आहे त्यामुळे सगळ्यांनी एकत्रित आलो पाहिजे आणि मार्कंडवाडीचं उदाहरण हे सगळ्यात महत्वाचं आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घातलं पाहिजे एवढंच आमची मत आहे